नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
आदर्श ग्राम वकाणा येथे बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा प्रवर्ण दिवस मोठ्या थाटात साजरा. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे 3 महिने बुद्ध विहारामध्ये वाचन, पठन व मनन करण्यात आले.
भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी संग्रामपूर तालुक्यातील वकाणा या ठिकाणी आम्रपाली महिला मंडळ व नवयुवक मंडळ यांच्या वतीने या धम्मग्रंथाचा प्रवर्ण दिवस साजरा करण्यात आला. पळशी झाशी येथील लेझिम पथकांनी आलेल्या धम्म उपासक व उपासिकांचे चांगलेच मनोरंजन केले.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलिताने दलिताचा नेता महाडी घोषित केला. दलिताने दलिताचा नेता महाडी घोषित केला. आणि निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर.
DJ Mayur ABD.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
या प्रवर्ण दिवसाला भंते विनयपाल महाथेरो यांची गावातून धम्म रॅली काढण्यात आली. यावेळी या धम्मग्रंथाला भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा आयुष्यमान सुरेश गवांदे, आयुष्यमान भाऊराव गवांदे, संग्रामपूर तालुका अध्यक्ष आयुष्यमान अमोल तालुका अध्यक्ष रवीनाताई वानखडे,
बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
ग्रामशाखा सुजित बांगर यांनी या धम्मग्रंथाच्या प्रवर्ण दिवसाला
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आदरणीय राहुलजी नितोने सर, कार्यालयीन सचिव, यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमांना हार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. छत्रपती शाहू महाराजांचा. छत्रपती शाहू महाराजांचा. आदरणीय राजूभाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चळवळीचे आमचे सहकारी मित्र, समाज जीवनामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
जय असो.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा. आदरणीय यांच्या प्रतिमांना अर्पण करायचं आहे.
महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
करायचं आहे.
पुष्प, पुष्प.
भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा. साधू साधू साधू. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा हार देऊन स्वागत करायचं आहे. आमचे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा
जय.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. यानंतर नारायणजी सचिव, भारतीय बौद्ध महासभा. विजय सो.
यानंतर हा भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा.
हा धम्मग्रंथ आयुष्यमान विजय वानखडे यांनी सतत 3 महिने या ग्रंथाचे वाचन, पठन व मनन केल्याने विजय वानखडे यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्व आलेले धम्म उपासक व उपासिका यांना भोजनदान देण्यात आले. गर्जना मराठी न्यूज करिता उधवान दांडगे, संग्रामपूर.
आम्ही या ठिकाणी भंतेजीने आम्हाला पंचशील या ठिकाणी दिलेला आहे.
गर्जना मराठी न्यूज करिता उधवान दांडगे, संग्रामपूर.
पंचशीलमध्ये आम्ही म्हटलं प्राणाची पाता वेर म्हणजे आम्ही प्राणाची हिंसा करणार नाही. शिक्षा पदम समाधी आम्ही प्रतिज्ञा आहे, शपथ आहे.
पुन्हा आम्ही म्हटलं काहीतरी अदिन्नदाना वेरमणी, चोरी करणार नाही, कामे सुमिथ्याचारा, आम्ही व्यभिचार करणार नाही, दुराचार करणार नाही. पुन्हा आम्ही म्हटलं मुसावादा, आम्ही खोटं बोलणार नाही, आम्ही सुरामेरे रज, आम्ही कुठल्याही प्रकारचं व्यसन करणार नाही. आता आमची ही जी मुलं छोटे छोटे बिघडतात ना, मोबाईलमध्ये गरकात, वाटतील त्या गोष्टीमध्ये गरकायत ना, याला कारणीभूत जर कोणी असेल तर मायबापाचे लक्षात. आई वडील जोपर्यंत परिवर्तनशील बुद्धाच्या मार्गाने येणार नाहीत, या लेकरांकडून तुम्ही चांगली अपेक्षा सुद्धा करू शकत नाही.
महिन्याचा जो वर्षवास असतो, या वर्षवासाला अनेक ठिकाणी अनेक गावामध्ये पवित्र असा धम्मग्रंथ बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन, मनन आणि पठन हे सुरू असतं. आणि आपल्या या वकाणा गावात सुद्धा अतिशय महत्वपूर्ण ही कामगिरी आदरणीय आमचे विजय भाऊ वानखडे यांनी सतत 3 महिने आपल्या समोर असा मंगल ग्रंथ, त्या मंगल ग्रंथाचं वाचन, मनन आणि पठन केलं. यासाठी साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या होणार. साधी सहज सोपी गोष्ट नाही आहे सतत 3 महिने येणं. मग पावसाळा असेल, पाणी असेल, असं असल्यावर सुद्धा जमेल त्या महिलांना घेऊन, जमेल त्या बौद्ध उपासकांना घेऊन त्या ठिकाणी हा धम्मग्रंथ त्यांच्या कानामध्ये, त्यांच्या मनामध्ये पेरणं हे साधं सोपं सहज कार्य नसतं. आणि ते कार्य या ठिकाणी आमचे आदरणीय विजूभाऊ वानखडे साहेब यांनी केलं. त्यासाठी मी आपल्या या संपूर्ण भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा संग्रामपूरच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा जो कालच मी एक पॅरेग्राफ वाचला, नानकचंद रत्तू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक कुशल संवाद आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे बाबा साहब के आखिरी के 5 साल के अनछुए प्रसंग. त्या पुस्तकाचे लेखक आहेत लखनौ येथील सोहनलाल शास्त्री. त्यामध्ये असं लिहितात सोहनलाल शास्त्री, बाबासाहेब आणि नानकचंद रत्तू चळवळी संबंधित आहे.
खूप सारे हक्क अधिकार तुम्हाला आम्हाला मिळून दिले. आदरणीय पवरकर साहेबांनी सांगितलं, बिस्लरीचं पाणी खतरनाक काम आहे, सोपं नाही तेवढं ते. काल तुम्हाला आम्हाला ते घोटभर पाणी पिण्यासाठी मी विचार करावा लागत होता, माराही खावा लागत होता, नाना प्रकारचा त्रास मानवी जीवनात जन्माला आल्यानंतर देखील आम्हाला सहन करावा लागत होता. पण बाबासाहेबांची पुण्याई खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला मान सन्मान स्वाभिमानाचं जीवन मिळालं. त्यावेळेला बाबासाहेब आपल्या आखरीच्या स्टेपमध्ये काय म्हणतात, तो नानकचंद रत्तू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संवाद आहे, ते सोहनलाल शास्त्री आपल्या पुस्तकात लिहितात. बाबासाहेब बसता बसले रडत असतात खुर्चीवर बसून, आणि नानकचंद रत्तू हे त्यांचे निष्ठावंत सहकारी त्यांना विचारतात, बाबासाहेब तुम्ही एवढं का बरं रडता? तुम्ही ज्या लोकांसाठी संघर्ष केला, ज्या लोकांना मान सन्मान मिळावा यासाठीचा संघर्ष केला, पोटची चार चार लेकरं गमावली, त्या लोकांना जे तुम्हाला मिळवून द्यायचं होतं ते भारतीय संविधानाच्या माध्यमातून तुम्ही मिळवून दिलं, म्हणजे हक्क अधिकार प्रदान केले, मान सन्मान स्वाभिमानाचं जीवन तुम्हा आम्हा सर्वांना दिलं, तरी देखील तुम्ही आता का रडलं पाहिजे? तेव्हा बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अरे नानक, मैं इस बात से लेकर के दुखी हूं, मैंने जो ये विशाल तंबू बनाया है, ये जो विशाल तंबू खड़ा किया है, ये तंबू संभालने वाले लोग मुझे दिखाई नहीं दे रहे और जिन लोगों के लिए मैंने ये इतना विशाल तंबू खड़ा किया, ये तंबू संभालने वाले लोग दूर दूर तक दिखाई नहीं दे रहे हैं, इस बात का दुख मुझे है. दूर दूर तक दिखाई नहीं दे रहा है. बुद्धांनी सांगितलं, चल भिक्खवे चारिकं. बाबासाहेब म्हणतात, या तंबूला सांभाळण्यासाठी बांबू मला दिसत नाही. हा बांबू आता हा खूप मोठा मंडप टाकलेला आहे, बरोबर आहे? तुम्ही आपण सगळे या सावलीत बसलो आणि सावली मिळाली यासाठीच मंडप टाकला. बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला हक्क अधिकार यासाठी दिले की तुम्हा आम्हाला मान सन्मान स्वाभिमानाचं जीवन मिळालं पाहिजे. पण हे हक्क अधिकार टिकून ठेवण्यासाठी खऱ्या अर्थाने ज्या लोकांची, ज्या फौजीची, ज्या सेनेची गरज आहे ती इथे दूरपर्यंत दिसत नाही, म्हणून मला रडू येत आहे.
वाचन, मनन आणि पठन हे चालू होतं आणि त्याचा प्रवरणा दिन म्हणजे समारोपीय कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत. आणि हे करत असताना खऱ्या अर्थानं आज आपण त्याचा समारोप करून घरी जाणार आहोत. कार्यक्रम संपला म्हणजे आपली जबाबदारी संपली असा त्याचा अर्थ होत नाही. गेले 3 महिने या धम्मग्रंथाचं वाचन, मनन आणि पठन तुम्ही केलं, त्या धम्मग्रंथाचं, त्या धम्माचं श्रवण तुम्ही केलं. आता उर्वरित जीवनामध्ये तुम्ही तुमच्या आचरणातून ते कसं सिद्ध कराल हे तुमची खरी परीक्षा आहे. खऱ्या
अतिशय उत्कृष्ट अशी कला या विशाखा महिला मंडळमध्ये आहे, कारण सांस्कृतिक वारसा जपण्याचं काम सुद्धा या महिला भगिनी या ठिकाणी करत आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि स्वागत सुद्धा त्यांचं या ठिकाणी करतो. रुदाना आणि निंबवाडी या महिला मंडळांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन स्वागत करायचं आहे. हे झाल्यानंतर रमाबाई व समाधान गवांदे हे आजच्या या प्रवारणा दिवसाच्या निमित्ताने आदरणीय पूजनीय भंते विनयपालजी महाथेरो यांना चिवरदान आज या परिवाराच्या माध्यमातून, या कुटुंबाच्या माध्यमातून या ठिकाणी दिलं जात आहे. अतिशय चिवराला दान आपण आपल्या ग्रंथामध्ये या ठिकाणी पाहिलेलं आहे. दानाला खूप महत्व आहे आणि त्यामध्ये सर्वात महत्वाचं दान म्हणजे चिवरदान या ठिकाणी हे होत आहे. या परिवाराच्या, या कुटुंबाच्या माध्यमातून गवांदे रमाबाई समाधान गवांदे या परिवाराच्या माध्यमातून पूजनीय भंते आदरणीय विनयपालजी थेरो यांना चिवरदान या ठिकाणी करत आहे.
म्हणायचं आहे तुम्हाला.
Imaṃ phūlaṃ phalaṃ aṣṭaparikkāraṃ cīvaraṃ dānaṃ demaṃ bhikkhu bhikkhusaṅghassa pūjetuṃ pūjetuṃ pūjemi. Idaṃ me puññaṃ bodhiñāṇaṃ nibbānaṃ saṃvattantu. Dukkhappattā ca niddukkhā, bhayappattā ca nibbhayā, sokappattā ca nissokā hontu sabbepi pāṇino. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ sabbe devānumodantu sabbasampattisiddhiyā. Bona sādhu, sādhu, sādhu. Abhivādan करा तीन वेळा. करा तीन वेळा नमस्कार. Sabbadhi vivañjayantu, sabbarogā vinassantu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko. जय भीम करा म्हणजे सर्वांना. जय भीम करा.
अशा प्रकारे.